ओम श्री गणपते नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम नवनाथाय नमः. अध्याय तिसऱ्यामध्ये पाहूया मच्छिंद्रनाथ आणि हनुमंताची भेट व त्या दोघांचं घनघोर युद्ध. मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्राच्या किनाऱ्यावरून सरळ सर्व तीर्थे पाहत रामेश्वरास गेला. तेथे रामाचा सेतू पाहिला. समुद्र स्नान करीत असताना पाऊस पडू लागला. मच्छिंद्रनाथाने पाहिले की एक वानर पडणारा पावसात दगड रचून घर बांधण्याची खटपट करीत आहे. मच्छिंद्रनाथ उपहास करीत त्याला म्हणाले, पाऊस पडत असताना निवाऱ्यासाठी घर बांधणे म्हणजे तहान लागल्यास विहीर खोदण्यासारखे आहे. यावर वानररूपी मारुतीराय म्हणाले, आपण ज्ञानी चतुर साधू दिसता, आपले नाव काय? यावर आपण जती असून आपले नाव साधू मच्छिंद्र आहे असे ते म्हणाले. आपल्या जवळ योग शक्ती आहे. यावर वानररूपी हनुमंताने आपल्या योगशक्तीचे सामर्थ्य दाखवा म्हणून मच्छिंद्रांना आव्हान दिले. मच्छिंद्रांनी ते मान्य केले. हनुमंत पर्वतापलीकडे गेला व त्याने प्रचंड रूप धारण केले व पर्वत उचलून तो मच्छिंद्रनाथावर फेकू लागला. ते पाहून मच्छिंद्रनाथांना वानराचे खरे स्वरूप कळाले. त्याने भस्माची चिमूट हातात धरून हनुमंताच्या दिशेने फेकली व स्थिर हो, स्थिर हो असे म्हटले. त्याचबरोबर पर्वत स्थिर झाला. संतापलेल्या मारुतीने हातात पर्वत धरून उड्डाण करून मच्छिंद्रनाथावर टाकण्यासाठी आणला असताना मच्छिंद्राने वाताकर्षण मंत्र जपून समुद्रातले पाणी त्याच्याकडे फेकले. त्याचबरोबर डोंगर हातात धरलेल्या अवस्थेत मारुती स्थिर झाला. त्याला हालचाल करता येईना. प्राण कासावीस झाले. हे पाहून मारुतीचा पिता वायुदेव मच्छिंद्रनाथाला शरण आले व मारुतीला मुक्तता करण्याची विनंती करू लागले. मच्छिंद्राने मारुतीला मुक्त केले. गुरुभक्ती ईश्वर भक्तीमुळे प्राप्त झालेल्या सामर्थ्याची प्रशंसा करीत वायुदेव व मारुती दोघांनी मच्छिंद्राकडे मैत्रीचा हात मागितला. मच्छिंद्रांनी त्या दोघांना सहाय्य करण्याचे वचन घेतले व मार्तंड पर्वतावर शाबरी विद्येच्या प्राप्तीसाठी मी प्रयत्न करीत असताना मदत केली आणि इथे मात्र माझ्या विरुद्ध युद्ध का केलीस असा प्रश्न केला. मच्छिंद्रनाथाच्या शंकेला उत्तर देत मारुती म्हणाला, मी तुझी बलपरीक्षा घेतली, त्यापेक्षा माझे वेगळे काम आहे, त्यामध्ये तू मला मदत करशील का? त्यामुळे माझ्या मनावरचे ओझे कमी होईल. मच्छिंद्राने मारुतीला मदत करण्याचे मान्य केले. मारुती म्हणाला, प्रभू रामचंद्रांनी रावण राक्षसांचा नाश केला. वनवासाचा काळ संपला. रामप्रभू सीतामाई लक्ष्मण पुष्पक विमानात बसून अयोध्येला निघाले. त्यांच्याबरोबर मी होतो. माझ्या सेवेमुळे सीतामाई माझ्यावर फार फार प्रसन्न होत्या. त्यांच्या मनात मला घर बांधून द्यावे व माझा विवाह करून द्यावा असे होते. त्यासाठी त्यांनी माझ्याकडून वचन घेतले. मी त्यांचे म्हणणेही ऐकले व मान्य करावे. मला या गोष्टीची कल्पना नसल्याने मी होकार दिला. तेव्हा त्यांनी मला विवाह करावा असे सांगितले. मी त्वरित प्रभू रामचंद्राकडे गेलो व त्यांना माझी व्यथा सांगितली. ते म्हणाले, हनुमंता, तू चिंता करू नकोस. प्रत्येक युगात लोककल्याणासाठी असेच आपल्याला अनेक वारंवार जन्म घ्यावे लागणार आहेत. तर हनुमंता, तू स्त्री राज्यात जा आणि तेथील स्त्रियांशी तू विवाह कर. प्रभू म्हणाले, हनुमंता, तुझी शक्ती ऊर्ध्व आहे. नुसत्या भुभुकाराने तेथील स्त्रिया गर्भवती होतील, त्यांना पुत्रप्राप्ती होईल. त्यामुळे तुझे ब्रह्मचर्य भंग होणार नाही व तुला कसलेही पातक लागणार नाही. तरी माझे मन तयार होईना. परंतु प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांनी आग्रहपूर्वक मला पाठवले. डोंगरातील वेढलेल्या त्या स्त्री राज्य होते. तेथे मेनका नावाची राणी होती. माझ्या भुभुकाराने तेथील इतर स्त्रियांना गर्भ राहिले, परंतु सर्वांना स्त्री संतती झाली, पुरुष संतती झाली नाही. मेनका राणीने माझ्याशी प्रत्यक्ष अंगसंग करण्याचा हट्ट धरला, परंतु जन्मापासून अचल अभेद्य सुवर्ण कौतिक धारण केलेला मी तिची इच्छा कशी पूर्ण करणार? तेव्हा मी तिला म्हटले की उपरिचर वसूचा पुत्र म्हणून कवी नारायण मच्छिंद्रनाथ म्हणून अवतार घेतील. ते अत्यंत सामर्थ्यवान योगी असतील. ते इथे येतील आणि तुझी इच्छा पूर्ण करतील. मी तिला हे वचन दिले आहे, ते तू पूर्ण कर. मारुतीचे बोलणे ऐकल्यावर मच्छिंद्रनाथाने म्हणाले, मारुती, मला तू भलत्या संकटात अडकवू नकोस. ब्रह्मदेव, शंकर, रावण, विश्वामित्र यांची स्त्रियांच्या आसक्तीमुळे काय दशा झाली ती मला माहीत आहे. तेव्हा तू हे काम करायला सांगू नकोस. परंतु मारुतीने मच्छिंद्राचे कोणतेही समर्थन ऐकून घेतले नाही. तो म्हणाला, हे काम करून तुला माझी मेनकेला दिलेल्या वचनातून मुक्तता करावी लागेल. तुझ्यापासून तिला मीननाथ नावाचा मुलगा होणार आहे. तो उपरीचर वसूचाच अवतार असेल. मच्छिंद्राने मारुतीशी पुष्कळ वाद केला, परंतु मारुतीने त्याच्याकडून होणार होकार मिळवला. परंतु प्रथम मी सर्व तीर्थयात्रा करून येतो व मगच तुझे कार्य करण्यासाठी श्रीराज्यात जातो, अशी तात्पुरती मुक्तता मच्छिंद्राने करून घेतली आणि तो तीर्थयात्रेच्या प्रवासात निघून गेला. श्री गुरुदेव दत्त.